मस्त आपली दही मिरची तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, अगदी पाच ते सहा मिनिटातच हे दही मिरची बनवून तयार होते. खायलासुद्धा खूप छान लागते. तुम्ही हे ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. तुम्ही बघू शकता अशी मस्त आपली दही मिरची तयार झालेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत दही मिरची. तर त्यासाठी मी इथं दहा ते पंधरा मिरच्या अशा बारीक कट करून घेतलेल्या आहेत. जास्त पण बारीक नाही, अशा थोड्याशा जाड जाड कट करून घेतलेल्या आहेत. ही काकडी मिरची, याला काकडी मिरचीसुद्धा म्हणतात. जास्त तिखट नसते मिरची. हवे असेल तर तुम्ही तिखटसुद्धा वापरू शकता. इथं मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, कपानं अर्धा कप दही घेतलेला आहे. कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी, चवीपुरतं मीठ, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या मी अशा जाडसर ठेचून घेतलेल्या आहेत खलबत्त्यामध्ये. अर्धा चमचा जिरं आणि दोन चमचे शेंगदाणे भाजून त्याचा असं जाडसर कूट करून घेतलेला आहे. इथे एक मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला घालायचं दोन चमचे तेल घालायचं आहे. दोन चमचे तेल घातलेलं आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला जिरे. जिरे व्यवस्थित आपल्याला फुलू द्यायचे आहेत. त्यानंतर घालायचं आपल्याला ठेचून घेतलेला लसूण. लसूण आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे, जास्त लाल पण नाही करायचा. थोडासा परतून झालेला लसूण. तर यामध्ये घालायचे आपल्याला आता कट करून घेतलेली मिरची. आता आपल्याला हे मिरची व्यवस्थित डाग पडेपर्यंत आपल्याला या तेलामध्ये भाजायची आहे मिरची. खूप छान लागते दही मिरची. तुम्ही जेवताना तोंडी लावण्यासाठी वापरू शकता किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी हे दही मिरची खूप छान लागते. थंडीचे दिवस आहेत सध्या, पाऊस चालू आहे, थंडी सुटलेली आहे, तर या थंडीच्या दिवसात हे दही मिरची खूपच छान लागते. तर डाग पडेपर्यंत आपल्याला हे मिरची व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिट हे मिरची मी भाजून घेतलेली आहे तेलामध्ये. असे थोडेसे याला पांढरे असे डाग पडलेले आहेत, तुम्ही बघू शकता. मिरची आपली व्यवस्थित भाजलेली आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर आपल्याला दहा ते पंधरा सेकंद आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर घालायचे आपल्याला यामध्ये कोथिंबीर.
व्यवस्थित आपलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला घालायचं आहे दही. दही घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हलवायचं आहे याला. दही घातल्यानंतर आपल्याला दोन मिनिट हे शिजवून घ्यायचे आहे दह्यामध्ये मिरची. मीठ आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचं आहे. मीठ जर अगोदर घातलं तर दही फाटल्या जातं, त्यामुळे मीठ आपल्याला सगळ्यात शेवटीच घालायचं आहे. ते दोन मिनिट आपल्याला हे मिरची दह्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिट मी दह्यामध्ये मिरची शिजवून घेतलेली आहे. अशी मस्त शिजलेली आहे आपली मिरची. यामध्ये घालायचं तर आपल्याला सगळ्यात शेवटी मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर याला एकदा हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आता लगेच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तयार झाली आपली दही मिरची. आता खाली काढून याला थोडंसं थंड करून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी झटपट आपली दही मिरची तयार झालेली आहे. खायला खूप टेस्टी लागते. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.